काय नाव तुमचं?
दादा गायकवाड.
गाव?
लिंब गणेश.
काय नेमकी अडचण आहे डीपीची या?
त्या डीपीला 3 ते 4 महिने सतत पाणी राहते. पाऊस चालू झाला की त्याच्या आर्थिंग खाली त्याचे फ्यूज गेल्यावर काय फ्यूज टाकायला कोणी कर्मचारी नसते, ते आम्हालाच पाण्यात जाऊन फ्यूज टाकावं लागतं. त्याचे आर्थिंग जे आहे ते पाण्यात आहे. हे निर्मळ गायकवाड वस्तीला पिण्याच्या पाण्याचा ताप आहे. त्याच्यामुळं आता गेल्या वर्षी हडकुडे साहेबाला सांगितलं होतं की ही DP आम्हाला शिफ्टिंग करून द्या, ते बरं आहे म्हणले, केली नाही. ह्या वेळेस बी ती पाण्यातच DP, ते आत्ता सध्या गुडघे इतकं पाणी तिच्याजवळ. मग आम्हाला जावं लागतं पाण्यात, तिला फ्यूज टाकावं लागत आहे. प्यायला पाणी नसल्यामुळे मजबुरून टाकावं लागतं. एका दिवशी ती मरण्याची धोका आहे तिथं.